नमस्कार, Swamini aari creationमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं झिगझॅग चेन स्टिचचा पहिला प्रकार, तसंच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत झिगझॅग चेन स्टिचचा दुसरा प्रकार. पण ह्या वेळेस आपल्याला ह्या लाईनपेक्षा थोडीशी मोठी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्ही पाहताय मी खूप मोठी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे आता आपल्याला धागा वर काढून घ्यायचा आहे निडलच्या पॉईंटने. धागा निडलच्या पॉईंटने वर काढल्यानंतर आपल्याला वरच्या साईडला चेन स्टिच करायची आहे. एक स्टिच झाल्यानंतर अगदी त्याच्याच जवळ आपल्याला एक छोटी चेन स्टिच करायची आहे, म्हणजे आपला धागा तिथल्या तिथे लॉक होतो. आता आपल्याला खालच्या दिशेने धागा घ्यायचा आहे. खालच्या दिशेने पण आपल्याला एक छोटी चेन स्टिच करायची आहे त्याच्या बाजूलाच. पुन्हा आपण वरच्या दिशेने घेणार आहोत चेन स्टिच करून. पुन्हा आपल्याला लॉक करून घ्यायची आहे. लास्टपर्यंत आपल्याला चेन स्टिच अशीच लॉक करून घ्यायची आहे. ह्याच्या अगोदर मी बेसिक चेन स्टिचपासून ते शेपमध्ये चेन स्टिच कशी करायची त्याचे व्हिडिओही पोस्ट केलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही Swamini aari creationच्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. ह्या झिगझॅग चेन स्टिचचा वापर आपण पायपिंग थ्रेड लॉक करण्यासाठी करतो. असेच तुम्ही गळ्याभोवती किंवा हाताला सिल्क थ्रेडचा वापर करून पण झिगझॅग चेन स्टिच करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला चेन स्टिच झालेली आहे. आता आपल्याला चेन स्टिच लास्टला एंड not द्यायची आहे. याच्यानंतर मी एंड नॉटचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.